नुकतेच दोन हजार पंचवीस चे नोबेल पुरस्कार विजेत्यांची नावे जाहीर झाली. त्यातील अनेकांचे नाव बघून आश्चर्य झाले. मारिया यांना शांततेचा पुरस्कार जाहीर झाला. नोबेल पुरस्कार हा जगातील सर्वोच्च मान्यताप्राप्त पुरस्कार आहे. हा पुरस्कार सहा मुख्य श्रेणीमध्ये दिला जातो: फिजिक्स, केमिस्ट्री, फिजिओलॉजी आणि मेडिकल, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र. अर्थशास्त्र ही श्रेणी एकोणवीसशे एकोणसत्तर मध्ये सुरू झाली, जी स्वीडनच्या राष्ट्रीय बँकेच्या वतीने दिली जाते. प्रत्येक विजेत्याला सुवर्ण पदक, डिप्लोमा आणि आर्थिक बक्षीस मिळते, जे सध्या एक कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. हा पुरस्कार मानवजातीचा कल्याण करणाऱ्या व्यक्तीला किंवा संस्थेला दिला जातो, परंतु ज्या व्यक्तीमुळे अनेकांचा जीव गेला त्याच व्यक्तीच्या नावाने पुरस्कार दिला जातो. ती व्यक्ती आहे Alfred Nobel. Alfred Nobel यांनी असा एक शोध लावला ज्या शोधामुळे अनेकांचे जीव गेले. पुरस्कारवर दिसणारा फोटो हा Alfred Nobel यांचाच आहे, पण यांच्यामुळे अनेकांचा जीव गेला त्याच व्यक्तीच्या नावाने पुरस्कार का दिला जातो व त्यांनी कुठला शोध लावला ज्यामुळे अनेकांचा जीव गेला, या पुरस्काराचे अटी नियम काय आणि भारतात आजपर्यंत नोबेल पुरस्कार कुणाला मिळाला आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. नोबेल पुरस्काराची कहाणी सुरू होते स्वीडिश शास्त्रज्ञ आणि उद्योजक Alfred Nobel पासून. Alfred Nobel हे डायनामाइटचे शोधक आहेत. डायनामाइट हे स्फोटक पदार्थ आहे जे स्फोट घडवण्यासाठी वापरले जातो. कोळशाच्या खाणी, बांधकाम पाडायला याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात होता. मात्र यावेळी स्फोट करताना अनेक मजुरांचा मृत्यू होत होता. तसेच युद्धामध्ये मोठ्या प्रमाणात वापर केला जाऊ लागला, त्यामुळे अनेक सैनिकांचा मृत्यू होत होता, ज्यामुळे त्यांना मृत्यूचा व्यापारी म्हणूनही ओळखला जाऊ लागले. पण अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एक स्फोट करताना त्यांच्या सख्खा भावाचा मृत्यू झाला. या मृत्यूची बातमी वृत्तपत्रात आली. त्या बातमीत अल्फ्रेड नोबेलचा उल्लेख डायनामाइटचा राजा म्हणून केला गेला. यामुळे त्यांना पश्चाताप झाला. माझ्या एका शोधामुळे अनेकांचा जीव गेल्याची जाणीव त्यांना झाली. यामुळे त्यांनी अठराशे पंच्याण्णव मध्ये आपल्या वसियतनाम्यात ठरवले की त्यांच्या संपत्तीचा एक मोठा भाग मानव कल्याण करणाऱ्या व्यक्तीला किंवा संस्थेला दिला जाईल. Alfred Nobel यांनी सतरा नोव्हेंबर अठराशे पंच्याण्णव रोजी पॅरिस येथे आपल्या शेवटच्या वसियतनाम्यावर सही केली, ज्यात त्यांच्या संपत्तीचा मोठा भाग पाच श्रेणीमध्ये अमूल्य कार्य करणाऱ्या व्यक्तीला वाटला जाणार होता. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकीय शास्त्र, साहित्य आणि शांतता या क्षेत्रात मानवाचा कल्याण करणाऱ्या व्यक्तीला पुरस्कार दिला जाणार होता. त्यांच्या मृत्यूनंतर दहा डिसेंबर अठराशे शहाण्णव ला ही वसीयत अंमलात आणली गेली आणि एकोणीसशे एक मध्ये पहिले पुरस्कार जाहीर झाले. त्या पुरस्काराला नोबेल हे नाव देण्यात आले. नोबेल हे त्यांचे आडनाव होते. हे नाव त्यांनी भली मोठी संपत्ती दान केल्याने व त्यांच्या स्मरणार्थ ठेवण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या नावाने जगातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तीला सन्मान दिला जातो आणि शांतता व प्रगतीला प्रोत्साहन मिळते. आजपर्यंत सुमारे सहाशेहून अधिक व्यक्ती आणि संस्थांना हा पुरस्कार मिळाला आहे, ज्यात अनेक भारतीय पण आहेत. नोबेल पुरस्काराचे नियम अतिशय कठोर आणि स्पष्ट आहेत. भौतिकशास्त्र, वैद्यकीय शास्त्र, साहित्य, शांतता, अर्थशास्त्र या सहा क्षेत्रात सामाजिक काम करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो.
पुरस्कार मरणोत्तर दिला जात नाही, विजेता जिवंतच असावा लागतो. नोबेल पुरस्काराची निवड ही एक अत्यंत गोपनीय आणि कठोर प्रक्रिया आहे, जी जबाबदारी नोबेल समितीची आहे, जी स्वीडन आणि नॉर्वेमधील प्रतिष्ठित संस्थांकडून नेमल्या जातात. वेगवेगळ्या क्षेत्राकरिता वेगवेगळ्या समित्या असतात. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, अर्थशास्त्रमधील नोबेल पुरस्काराची निवड स्वीडनच्या Royal Swedish Academy of Science करते. वैद्यकीयमधील नोबेल पुरस्काराची निवड करोलिन्स्का इन्स्टिट्यूट करते. साहित्यकरता स्वीडन अकॅडमी निवड करते आणि शांतता करता नॉर्वेजियन नोबेल कमिटी पुरस्काराची निवड करते. प्रत्येक वर्षी सप्टेंबरमध्ये नामांकन सुरू होते. नामांकन कोणत्याही व्यक्तीने स्वतः करता येत नाही. नोबेल कमिटीकडून काही संस्थाला व तज्ज्ञ व्यक्तीला नामांकन करण्याकरता आमंत्रित केले जातात. नामांकन केल्यानंतर त्या व्यक्तीला कमिटीकडून गोपनीय पद्धतीने फॉर्म पाठवला जातो. तो फॉर्म भरून कमिटीला सादर करायचे असते. नामांकन करणाऱ्या व्यक्तीचे नाव पन्नास वर्ष गोपनीय ठेवले जातात. अनेक नामांकन केले जातात, मात्र त्यापैकी पाच ते सहा उमेदवारांची यादी अंतिम केली जाते. वेगवेगळ्या विषयातील समित्या नाव अंतिम करत असतात. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विजेते जाहीर होतात आणि डिसेंबरमध्ये स्टॉकहोम किंवा ऑस्लोमध्ये भव्य समारंभ आयोजित केला जातो. नोबेल पुरस्कार अनेकदा वादग्रस्त झालेला आहे. महात्मा गांधी यांचे नामांकन झाले, पण शांतता पुरस्कार मिळाला नाही. पण मारिया क्युरी असे एकमेव व्यक्ती आहेत ज्यांना दोन नोबेल पुरस्कार मिळाले आहेत. पुरस्काराने जगातील महामारीवर उपाय, शांतता करार आणि साहित्यिक क्रांती घडवली आहेत. पण काही वर्षात पुरस्कार दिले गेले नाहीत. भारतातील अनेक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला पुरस्कार दिला आहे. त्यामध्ये एकोणवीसशे तेरा मध्ये रवींद्रनाथ टागोर यांना साहित्य क्षेत्रात नोबेल पुरस्कार मिळाला. हे पहिले भारतीय विजेते होते. एकोणवीसशे तीस मध्ये सी व्ही रमन यांना भौतिकशास्त्रामध्ये पुरस्कार मिळाला. एकोणवीसशे अडुसष्ट मध्ये हरगोविंद खोराना यांना वैद्यकीय क्षेत्रात पुरस्कार मिळाला. एकोणवीसशे एकोणऐंशी मध्ये मदर तेरेसा यांना शांतता क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्यामुळे नोबेल पुरस्कार मिळाला. एकोणवीसशे त्र्याऐंशी मध्ये सुब्रमण्य चंद्रशेखर यांना भौतिकशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार मिळाला. एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्रामध्ये उल्लेखनीय काम केल्यामुळे पुरस्कार मिळाला. दोन हजार एक मध्ये सी व्ही एस नायपाल यांना साहित्य क्षेत्रात पुरस्कार मिळाला. दोन हजार नऊ मध्ये व्यंकटरमन रामकृष्णन यांना रसायनशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार मिळाला. दोन हजार चौदा मध्ये कैलास सत्यार्थी यांना शांततामध्ये पुरस्कार मिळाला. दोन हजार एकोणवीस मध्ये अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्रामध्ये पुरस्कार मिळाला. भविष्यात अनेकांना पुरस्कार मिळू शकतो. एकंदरीत Alfred Nobel यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली नसती तर या पुरस्काराची सुरुवात झाली नसती. अल्फ्रेड यांनी डायनामाइट विकून अपार संपत्ती कमवली, पण त्यातील नव्वद टक्के संपत्ती नोबेल पुरस्कारासाठी दान केली. Alfred Nobel यांनी घेतलेल्या निर्णयावर आपल्याला काय वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. जरी माहिती आपल्याला आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.